ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये रंग भरला आहे. महाराष्ट्रातील नणंद भावजे विरुद्ध होणारी सर्वात मोठी हाय व्होल्टेज लढत ही बारामती लोकसभा मतदारसंघात होणार असून दोन्ही गटातून आरोप प्रत्यारोपाच्या फेरी घडताना जळताना दिसत असून थोरले पवार आणि धाकटे पवार यांच्यात होणारी ही लढत रंगतदार होणार आहे. आजकाल बारामती येथे झालेल्या जाहीर सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सडेतोडपणे आपली विचार व्यक्त केले. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, मी माजी मंत्री दादा जाधवराव यांची प्रचाराच्या निमित्ताने भेट घेतली व विचारपूस केली असता दादा जाधवराव यांनी सांगितलेला किस्साच अजित पवार यांनी बारामती येथील आपल्या भाषणात सांगितला. हा गडी म्हातारा झालाय, या गड्याला बाजार दाखवा. हा किस्सा नेमका काय आहे तो खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याच शब्दात जाणून घेऊयात.
मित्रांनो, तिथं मी दादा जाधवरावांना भेटायला गेलो, दादा जाधवरावांना भेटलो आणि दादा जाधवरावांची तब्येतीची विचारपूस केली, कारण मी त्यांच्याबरोबर पाच टर्म आमदार म्हणून काम केलं होतं. दादा दादा जाधवरावांना मी विचारलं कशी तब्येत काय, त्यावेळी अजित मी बसून माझं व्यवस्थित चाललंय, पण मी इथं पंचवीस वर्ष आमदारकी केली, मी माझ्या गाडीत बसून काही काही लोकांना भेटणार आहे, म्हणजे प्रमुख प्रमुख लोक गावाची असतात ना, की ज्यांच्या मागे जरा एक वजन असतं, आणि त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की सुनेत्रा पवारांना आपल्याला मतदान करायचं. म्हणलं कशाला, नाही तू महायुतीचा उमेदवार आहे म्हणून तर करायचंच. पण मला त्यांनी एक आठवण सांगितली, म्हणले अजित मी एकोणसत्तर वर्षाचा होतो, एकोणसत्तर, आणि एकोणसत्तर वर्षाचा असताना तुझ्या काकांनी म्हणजेच पवार साहेबांनी दोन सभेमध्ये हा गडी म्हातारा झालाय, या गड्याला बाजार दाखवा, आपल्याकडं बैल असल्यानंतर बैल म्हातारा झाल्यानंतर आपण बाजार दाखवतो, अशा पद्धतीची मी त्यांना दैवत म्हणले मानायचो. पण त्यांनी मला बैलाची उपमा दिली आणि म्हाताऱ्याची उपमा दिली. मी एकोणसत्तर वर्षाचा होतो तरी दिली आणि मी पराभूत झालो आणि अशोक टेकावडे तिथं आमदार झाले. अर्थात त्याला कारण अशोक काळभोर तिथं खालची मतं त्यांनी घेतली, त्याच्यामुळे मताची विभागणी झाली. मीच अशोकराव टेकावडे यांना उमेदवारी दिलेली होती, आपल्या शिवाजीराव अण्णांचे जावई, ही वस्तुस्थिती. ते म्हणले अजित मला काय रे वाटलं असेल, बाजार दाखवा, बैल. म्हणजे प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे राजेंद्र ढवाण पाटील, की आपण मी पण बोलताना एवढा तोलून मापून बोलतो की पुढं काही वर्षांनी ते बोलणं माझ्या पण अंगलट यायला नको.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.